नमस्कार मित्रांनो, मी आपल्या महाराष्ट्राची शान बैलगाडा शर्यत या चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आपण कालपासून बघतोय प्रत्येकाच्या स्टोरी, स्टेटस असतील, व्हॉट्सअप ग्रुप असतील, सर्वीकडे एकच चर्चा होती, ते म्हणजे रणजित निंबाळकर आणि गौतम भैया. नक्की काय झालं होतं आणि कसं झालं होतं? साधारणतः एक वर्षापूर्वी गौतम भैया काकडे यांनी बैलगाडा क्षेत्रातून निवृत्ती घेण्याचा निर्णय घेतला होता. त्यावेळेस त्यांनी आपली सर्व बैलं ही विक्री केली होती. त्यातला एक कोहिनूर हिरा म्हणजे सर्जा. सर्जा सर्जा खरेदी केला तो म्हणजे आपले विठ्ठल डायव्हर भूतकर आणि रणजित निंबाळकर सर यांनी रोख रक्कम एकसष्ट लाख रुपये एवढ्या मोठ्या किमतीला सर्जा विक्री के आपला खरेदी केला होता. अखंड महाराष्ट्राला हळहळ लागली होती. गौतम भैयांनी आपला निर्णय मागं घ्यावा मागं घ्यावा, काही कारणास्तव त्यांनी आपली निवृत्ती जाहीर केली होती. पण काही कालावधीनंतर त्यांनी आपला निर्णय मागं घेतला व त्यानंतर त्यांनी अनेक बैल खरेदी केली. राहिला प्रश्न काल दरम्यान झालेल्या घटनेचा, तर रणजित निंबाळकर यांचा प्र यांचा प्रमुख वै यांचा प्रमुख व्यवसाय म्हणजे ज्ञानज्योत करिअर अकॅडमी. ती अकॅडमी जवळजवळ वीस ते पन्नास हजार मुले शिकतात व त्यांनी आपल्या जोरावरती अनेक असं मोठं बलाढ्य असं साम्राज्य तयार केलेलं आहे. व त्यांच्या दावणीला सुंदर असेल, सर्जा असेल, असे अनेक बैल नामवंत पळत होती. त्यांचं नियोजन सर्व विठ्ठल ड्रायव्हर भूतकर हेच करायचे. त्या दिवशी गौतम भैया काकडे निंबूतकर यांनी यांनी निंबाळकर सर यांचा सुंदर हा बैल रोख रक्कम सदतीस लाख रुपयाला खरेदी केला व त्या दिवशी इसार म्हणून पाच लाख रुपये त्यांच्या व त्यांच्या पत्नी स्वाधीन केले. त्यानंतर एक दोन ते चार दिवसात बाकीचे उर्वरित रक्कम तुम्हाला देतो असे सांगून बैल निंबूत ह्या ठिकाणी आणला. त्यानंतर त्यांनी परवा परवा रणजित निंबाळकर सर असतील, त्यांच्या पत्नी असतील, ते उर्वरित रक्कम घेण्यासाठी त्या दिवशी त्यांच्या घरी गेले व त्यांनी पैसे देत नाही जा अशा प्रकारे गौतम भैया काकडे यांनी ती देऊन अशा प्रकार सुरू केले व गौतम काकडेंचे बंधू त्यांनी मारहाण करत अजून चार पाच जणांनी मारहाण करत त्यांच्यावर गोळीबार केला व त्यांची पत्नी व मुलगी स्वत स्वतः असतानाही त्यांच्या त्यांच्या वडिलांवर म्हणजेच रणजित निंबाळकर सरांवरती एवढा मोठा प्राणघातक हल्ला केला. व कालपासून अख्ख्या महाराष्ट्राला हळहळ होती की बैलगाडा क्षेत्रातला एक कोहिनूर हिरा आपण म्हणू शकतो, प्रत्येकाला सन्मान देणारे, आदर देणारे राहुलभाई पाटील यांचे जिवलगचे मित्र असतील, प्रत्येक गाडा मालकाचे जिवलग मित्र असतील, प्रत्येक गाडा मालकाला समजून घेणारे, बारीक सारीक गोष्टींचा विचार न करणारे आपले रणजित निंबाळकर सर हे आज आपल्यात नाही आहेत. त्यांचा दुर दुर्दैवी मृत्यू झाला आहे. कारण स सांगितलं जातं आहे की गोळीबारादरम्यान त्यांना इजा जी झाली होती ती उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला आहे व अख्खा महाराष्ट्र आज हळहळला आहे. ह्या गोष्टीचा महाराष्ट्र चालक मालक संघटनेने नक्की विचार करावा व जर असंच चालू राहिलं तर एक दिवशी आपली बैलगाडा शर्यत ही कायमची बंद होईल, ह्याचीही काळजी घ्यावी.